नमस्कार, अगदी मनापासून स्वागत आहे Sanchi's Kitchen. आज आपण आपल्या किचनमध्ये papad samosa बनवणार आहोत. चला तर मग याची रेसिपी पाहायला घेऊयात.
हम्म, खूप भारी आहे.
तर इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपण खिसून घेऊयात. बटाटे मॅश सुद्धा करू शकतो आपण हाताने, पण खिसून घेतले की मग ते छान असे एकसारखे होतात, व्यवस्थित बारीक होतात, त्यामध्ये काही असं मोठ्या गुठळ्या वगैरे राहत नाहीत. त्यामुळे शक्यतो उकडलेला बटाटा खिसूनच घ्यायचा. इथे मी कढई घेतली आहे, कढईमध्ये मी तेल घेते. तेल गरम झालंय. आता याच्यामध्ये मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट घातली आहे मी, ती थोडीशी परतून घेऊयात. लसूण अगदी थोडासा घालायचा चवीपुरता. त्यानंतर मी इथे हिंग घातलाय, त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे. हळद आणि हिंग सुद्धा आपण तेलामध्ये थोडासा परतून घेऊयात. आणि जो बटाटा आपण किसून घेतला होता तो बटाटा आपण घेऊयात. आणि इथे मी मटार थोडेसे वाफलून घेतलेत, ते सुद्धा मी याच्यामध्ये घेते. आता जे मटार आहेत ते मॅशरनी थोडे आपण मॅश करून घेऊयात. हे स्टफिंग आपल्याला व्यवस्थित भरता येईल. सोपी रेसिपी आहे, झटपट करता येते. मुलांना स्नॅक्स म्हणून किंवा चार वाजता असंच चहा बरोबर काहीतरी खायला म्हणून करण्यासारखी आहे. तर इथे मी एक साधारण अर्धा मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालते मी इथे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. बास, एवढंच फक्त घालायचंय, काही फार वेगळे फार वेगळे मसाले घालायचे नाहीयेत. गरम मसाला आणि लसूण आलं मिरचीची पेस्ट यांनी खूप छान चव येते. आता हे सगळं आपण थोडंसं परतून घ्यायचंय आणि हे थोडंसं परतून झाल्यानंतर इथे माझ्याकडे पनीर आहे, हे पनीर सुद्धा मी याच्यामध्ये किसून घालतेय. पनीर अगदी ऑप्शनल आहे, पण मुलांसाठीच कळतोय, तर मग मुलांना मुलांकडून पनीर सुद्धा खाल्लं जातं, त्यामुळे शक्यतो घालायचं पनीर. असेही आपण पनीरच्या वेगवेगळ्या डिशेस शोधतच असतो, तर मग हा एक ऑप्शन छान आहे. पण अगदी स्वाद नसेल पनीर घरात तर स्किप केलं तरी चालेल, काही हरकत नाहीये. तर तुम्ही इथे बघताय मी पनीर सुद्धा किसून घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीने सगळं पनीर आपलं किसून झालंय. आता हे पनीर आपण या सगळ्या मसाल्यामध्ये एकत्र करून घेऊयात. गॅस मी बंद केला आणि हे फक्त मी एकत्र करून घेते. अगदी पटकन होतं, छान लागतं. पनीरनी एक वेगळी चव येते, शक्यतो पनीर वापरते मी इथे. तर हा आपला स्टफिंगचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. हा आता थोडासा आपण गार होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आणि इथं आता एका डिशमध्ये मी पाणी घेतेय. उडदाचे पापड आहेत माझ्याकडे, हे पापड मी या पाण्यामध्ये भिजवतेय.
एकदम पटकन समोसे होतात हे. मी दुसरा सुद्धा पापड याच्यामध्येच भिजवलेला आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायचे पापड. फार वेळ नाही, एक अंदाज घ्यायचा की सगळ्या बाजूनी पापड व्यवस्थित भिजलेले असले पाहिजेत, मऊ झाले पाहिजेत ते. तर हा असा भिजलेला पापड मी इथे घेतलाय, त्याच्यामध्ये हे स्टफिंग घेतेय आणि समोसाचा जसा त्रिकोणी आकार असतो तसा त्या स्टफिंगला मी आकार देतेय. अगदी सोपं आहे, तुमच्या लक्षात येत असेल. त्यानंतर जी एक बाजू आहे ती याच्यावर घ्यायची आणि ही दुसरी बाजू सुद्धा आपण अशा पद्धतीने फोल्ड करायची. परफेक्ट. वरती जो कोन आलाय तो दाबून व्यवस्थित करून घ्यायचा आणि हे जे काही खाली राहतं तिसरी बाजू आपली ती सुद्धा अशी त्याच्यावर ओव्हरलॅप करून घ्यायची. तुम्ही बघताय अगदी मस्त परफेक्ट samosa झालाय. आता जी बाजू आपण बंद केली होती ना तीच बाजू दुसऱ्या पापडावरती ठेवायची आणि त्याच्यावर परत एकदा तो पापड जसा आपण आधीचा बंद करून घेतला होता तशाच पद्धतीनं हा आपण दुसरा पापड सुद्धा त्याच्यावर बंद करायचा. आपण इथे दोन पापड वापरतोय एका समोसासाठी. तर हे अशा पद्धतीनं परफेक्ट बघा किती छान दिसतंय. अगदी आपला मस्त असा सोपा samosa तयार झाला. आणि आता हा थोडा वेळ असाच बा असे समोसे करून थोडा वेळ बाजूला ठेवायचे, ओलसरपणा त्यातला गेला पाहिजे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर, कारण पापड आहे तो लगेच करपू शकतो, त्यामुळे बारीक गॅसवर आपण हा samosa तळून घ्यायचा. आतून व्यवस्थित तो तळला गेला पाहिजे, त्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा. तुमच्या लक्षात येत असेल अगदी लगेच छान असे त्याला बबल्स आलेले दिसतात त्या पापडाला, तुमच्या लक्षात येत असेल. एकदम बारीक गॅसवर मी हे करते कारण आत दोन पापड आहेत ते छान असे तळले गेले पाहिजेत व्यवस्थित, त्यामुळे बारीक गॅसवर करायचं. सगळे समोसे करून व्यवस्थित एका बाजूला ठेवून द्यायचे, ते पूर्ण सुकल्यानंतरच तळायला घ्यायचं. म्हणजे हे समोसे आपण थोडा आधी करून ठेवू शकतो, खाण्या खायच्या वेळेला आपण हे गरम गरम तळून घ्यायचे. तुम्ही इथे बघताय काय मस्त दिसतोय samosa, छान असा तळला गेलाय आणि परफेक्ट कलर आलाय त्याला, एकदम कुरकुरीत मस्त असा samosa आपला तयार झालेला आहे. मी अजून एक samosa तुम्हाला तळून दाखवतेय. हे बघा अगदी लगेच पापड असल्यामुळे तो किती पटकन तळला जातोय ते तुमच्या लक्षात येत असेल.
त्यामुळे अगदीच तेल गरम झाल्यानंतर थोडा गॅस बंद करून मग परत तळायचे, कारण मग आपलं जे दोन दोन्ही जे पापड आहेत, आतला पापड हे व्यवस्थित तळला गेलेला पाहिजे, तरच तो कुरकुरीत होईल आणि त्याचा जो ओलसरपणा आहे तळायच्या आधी तो सुद्धा गेला पाहिजे. मस्त असा samosa आपला तयार झाला. मस्त असे समोसे आपले तयार झालेले आहेत. एकदम पटकन होणारी रेसिपी आहे. तर मग आजही बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Sanchi's Kitchen. या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.